श्री स्वामी समर्थ. आज आहे शनिवार. मारुती स्तोत्र. या स्तोत्राचे महत्त्व. भीमरूपी महारुद्रा हे स्तोत्र श्री संत रामदासांनी रचले आहे. ते लिहिण्यापूर्वी समर्थांना मारुतीने साक्षात दर्शन दिले होते. श्री संत रामदास गोदावरी पात्रात सूर्योदयापूर्वीपासून ते सूर्य माथ्यावर येईपर्यंत रामनामाचा जप करीत असत. याच वेळी एक माकड नदीकिनारी असलेल्या एका अशोकाच्या वृक्षावर रामदासांचा तो श्री राम जय राम जय जय राम हा त्रयोदश अक्षरी मंत्र जप निश्चलपणे बसून ऐकत असे. रामदास स्वामी भिक्षेसाठी गावात गेले की ते माकडही जंगलात निघून जाई. हा कार्यक्रम अखंड 12 वर्ष चालू होता. श्री रामदासांचा 13 कोटी जप पूर्ण झाल्यावर त्या माकडाने अशोक वृक्षावरून थेट खाली उडी मारली आणि संत रामदासांच्या अंतरंगात प्रवेश केला. त्याच माकडाने महाकाय रूप धारण करून रामदासांना आलिंगन दिले. रामदासांना मारुती रामाशिवाय राहू शकत नाहीत हे माहिती होते. मारुती हे राम दर्शनाचे प्रवेशद्वार आहे, म्हणून त्यांनी मारुतीची स्तुती केली. ती स्तुती म्हणजे मारुती स्तोत्र हे. हे स्तोत्र मारुतीच्या दर्शनानंतर उत्स्फूर्तपणे श्लोकबद्ध होऊन रामदासांच्या मुखातून आपोआप बाहेर पडले. ही सर्व माहिती ज्ञानदान भाग 1 मधून घेतली आहे. संदर्भ ज्ञानदान भाग 1, दिंडोरी प्रणित केंद्र. रामरक्षा स्तोत्राच्या उत्पत्तीची कहाणी. राम हे दोन शब्द उच्चारले तरी मनाला शांतता, प्रसन्नता, ऊर्जा, उत्साह, समाधान मिळते. प्रभू श्री रामचंद्रांच्या पराक्रमाची गाथा आपल्या सर्वांना माहिती आहेच. त्यामुळे त्यांनी आपल्या सर्वांचे रक्षण करावे यासाठी बुधकौशिक ऋषी यांनी जी रचना केली आहे ती म्हणजे रामरक्षा. रामरक्षा स्तोत्र भक्तिभावाने जपणाऱ्यांना देवी कृपा, आंतरिक शक्ती आणि आध्यात्मिक उन्नती देण्याच्या सामर्थ्यासाठी ओळखले जाते. त्यात भगवान रामांचे गुण, दैवी गुण आणि वीर कृत्याचे गुणगान करणाऱ्या ओळी आहेत. स्तोत्रात भगवान राम हे देवतत्वांचे मूर्त रूप आणि धार्मिकता, दयाळूपणा आणि शहाणपणाचे वर्णन आहे. रामरक्षा सर्वात प्रभावी स्तोत्र आहे. रामरक्षा पठणाने एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळते. दररोज रामरक्षा म्हटल्याने प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण होते व अशी एक शक्ती आपल्याजवळ कायम आपलं रक्षण करत राहते. आस्तसाज्य धनुष्याविपृश्य वक्षया शृंगनिषड सडृग्नो रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पतती सदैव गच्छताम. हा श्लोक म्हणताना वेगळाच अनुभव येतो. इतकंच रामरक्षा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्यास सिद्ध होते. रामरक्षा का म्हणावी? वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्व. अध्यात्माच्या दृष्टिकोनातून रामरक्षा का म्हणावी सर्वांना माहिती आहे, पण वैज्ञानिक दृष्टीने या स्तोत्राचे काय महत्त्व आहे? रामरक्षामध्ये र या अक्षरांची पुनरावृत्ती झाली आहे. र या अक्षरांचा थेट संबंध पोट आणि रोगप्रतिकारक शक्ती यांच्याशी आहे. रामरक्षेतील र या अक्षरामुळे कंपन निर्माण होतात. या कंपनामुळे बाईल ज्यूस, पँक्रिएटिक ज्यूस आणि इतर आतड्यातील स्रावांची निर्मिती सुयोग्य होते. त्यामुळे पोटाचे विकार होत नाहीत, पचनक्रिया व्यवस्थित राहते आणि रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते. ही रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला आजारी पडू देत नाही. त्यामुळे उत्तम आरोग्यासाठी हे रामरक्षा स्तोत्र म्हणावे. श्री स्वामी समर्थ. रामरक्षा स्तोत्र हे संध्याकाळी 7 नंतर न म्हणावे. त्याचा अंगारा लहान मुलांना लावला असता त्यांचं संरक्षण होतं. श्री स्वामी समर्थ.